केलं ना सुरू.
रामकृष्ण हरी. आज आपल्या माऊली फाउंडेशनमध्ये, आपल्या आश्रममध्ये या ज्या रोडवरील बेघर बेवारस मनोरुग्णांना आपण जे सांभाळण्याचं काम करतो, तर हे काम करत असताना बारामतीसारख्या शहरामध्ये, फलटणसारख्या शहरामध्ये आमचे सहकारी मित्र खलाटे सर असतील, राजू गावडे सर असतील, तर हे अविरतपणे ते मनोरुग्णांसाठी काम करत असतात. मनोरुग्णांना जिथे जिथं त्यांना दिसतात, बस स्टॉप असो, तिथलं रेल्वे स्थानक असो किंवा रस्त्यावर कुठेही असो, तिथले स्थानिक नागरिक त्यांना फोन करतात, संपर्क करतात. त्यानुसार जर लेडीज पेशंट असेल, क्रिटिकल कंडिशनमध्ये असेल, वय कमी असेल, तर आमच्या गौरीताईंकडे ते त्यांना स्थलांतरित करतात. त्याचबरोबर जर पेशंटची क्रिटिकल कंडिशन असेल, वय जास्त कमी असेल किंवा असं म्हणजे जेंट्स असेल, तर राजू गावडे सर आणि खलाटे सर हे पेशंट आपल्याकडे घेऊन येत असतात. तर खरंच मी त्यांना सलाम करतो की बाबा स्वतःच्या स्वखर्चाने आत्तापर्यंत त्यांनी जवळजवळ 70+ लोकांना त्यांनी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायचं काम केलं, त्यांना निवारा देण्याचं कुठेतरी काम केलेलं आहे. तर आज ते आज आपल्या आश्रमावर आले आणि हे जे व्यक्ती बघताय तुम्ही, तर हे कोणत्या परिसरामध्ये तुम्हाला आढळलं होतं?
हे लाटे लाटे या ठिकाणी. लाटे, बारामती.
बारामती या ठिकाणातील लाटे या गावामध्ये ते त्यांना आढळलं होते. तर पोलिसांचं पत्रक वगैरे आणलं असेल?
हां.
तर वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन येथून ह्या पेशंट इथून आणलेला आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की असे तुमच्या परिसरात कुठं बेवारस मनोरुग्ण असतील तर गावडे सरांना, खलाटे सरांना तुम्ही संपर्क करा. फेसबुकवर त्यांचं पेज आहे, यूट्यूबवर त्यांचं पेज आहे आणि मनोबल आसरा टीम या नावाने यांची संस्था काम करते. आणि भविष्यामध्ये त्यांचं हे जे छोटंसं रोपटं आहे, हे भविष्यामध्ये नक्कीच काहीतरी मोठं उज्ज्वल झालेलं सगळ्यांना दिसेलच. आणि एक हे सामाजिक काम करत असताना आपल्याला कुठंतरी बाबा एक माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार आहे आणि तो अधिकार देण्यासाठी जो प्रयत्न करतो त्याला प्रत्येकाने हातभार लावणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आज हे जे मनोबल आसरा टीम जे काम करते ते स्वखर्चाने आत्तापर्यंत त्यांनी सगळे का म्हणजे सर्व म्हणजे ट्रॅव्हलिंगचा खर्च असो, पेशंटला त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायचा हे असो, हे पूर्णपणे ते त्यांच्या स्वखर्चावर करतात. तर गावडे सर त्यांचे दोन शब्द मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार मित्रांनो.
पुढे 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 आता.
मी राजू गावडे, राजू गावडे, मनोबल आसरा फाउंडेशन, बारामती फलटण या ठिकाणी काम चालतं. तरी बऱ्यापैकी हे जे पेशंट आहे, ह्या पेशंटबद्दल खलाटे सरांना पूर्ण जास्त माहिती माझ्यापेक्षा ते बोलतील.
नमस्ते. आज आम्ही हिंजवडी फेज 3 माऊली फाउंडेशन येथे आलो आहे. तर सरांना फोन झाला की पेशंट आहे म्हणून. लाटे रोडला मला हे दिसले आणि सरांनी शब्द दिला की मला मनोरुग्णांचा फोटो आणि व्हिडिओ पाठवा. तर त्यांनी आपल्याला पूर्ण सहकार्य करण्याची हमी दिली आणि ती दिल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला की सरांनी आम्हाला बोलवलं आहे.
पुढे या.
तर पेशंटला आम्ही पूर्णपणे त्याचा केस कटिंग, दाढी किंवा त्याला आंघोळ घालणे नाही का, कपडे चेंज करून फाउंडेशन पोचवणे, त्याला येताना भुका लागल्या जेवाय देणे, असं करत त्याची सेवा करत करत त्या हितपर्यंत पोचलो. आणि पूर्ण आम्हाला त्या फाउंडेशन, माऊली फाउंडेशन आमचे
माऊली स्वामी.
माऊली फाउंडेशन सरांनी त्यांचा स्वीकार केला आहे. पेशंटला आपण पूर्णपणे आपण त्यांना ताब्यात दिले आहे. इथून पुढे ते त्यांचा चांगलं सांभाळ करतील आणि तेच त्यांचे खरं आमचे सगळ्यांचे माऊली. माऊली शब्दाचा अर्थच जगाचा पोशिंदा. त्याच उक्तीप्रमाणे ज्ञानेश्वरांनी त्यांना अशी बुद्धी दिली आहे की ते विश्वची माझे घरे या म्हणीप्रमाणे ते सर्वांना तुम्ही बघू शकता असं जे त्यांचे सगळे वारकरी एकाच संप्रदायामध्ये एका छताखाली खूप आनंदात आणि प्रेमाने राहतात. ईश्वर त्यांना अशीच शक्ती, बुद्धी, युक्ती देऊ आणि दीर्घायुष्य देऊ. त्यांना माझा मनापासून नमस्कार. रामकृष्ण हरी.
तर खरंच खूप खूप आभार तुमचे की तुम्ही स्वखर्चाने या रुग्णाला त्यांच्या म्हणजे आता आपल्याकडे आपण जे रुग्णांना सांभाळतो त्यांना आयुष्यभरासाठी आपण आपल्याकडे सांभाळत असतो. तर त्यांच्या घरचे नातेवाईक वगैरे जर सापडले तर आपण त्यांच्या घरापर्यंत त्याला पोहोचवण्याचं काम करू. जर नाहीच कुणी सापडलं तर आयुष्यभर त्याला सांभाळण्याचा हमी मी देतो माऊली फाउंडेशनच्या वतीने. एवढंच बोलतो. रामकृष्ण.